बदाम वगैरे कापून ठेवले बघा आत्ताच. बघा गाजर वगैरे मस्त धुवून वगैरे घेतलेले आहेत. आता ते मस्त खिसायचेत बघा.
ते चांगलं मी तुपात घेतले भाजून. आणि त्याच्यामध्ये मी दूध पाणी टाकलं, चांगलं नाही लागत.
त्यात काय टाक?
सगळं दुधातच बनवायचं. अजून थोडंसं दूध टाकू. कसं लागते सांगा?
भारी.
छान लागते का?
एक नंबर. कोरफड लावलेली ही. हा बघा कढीपत्ता आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा आता दुपारची वेळ आहे, 12 वाजलेले आहेत. तर बघा आता काल सुट्टी वगैरे घेतली, मस्त काल आराम वगैरे झाला. आज पण जरा उशिरा उठलो, पण काल सुट्टी घेतली तर आराम मस्त झाला बघा. उशिरा उठलं ना भारी वाटतं जरा आज. तर काल भाजीला वगैरे आणलं, सगळी घरातली कामं करून घेतली, म्हणजे परत टाईम भेटत नाही. आणि परत कसं आहे, ऑर्डर संघ असती ना तर भाजीला वगैरे घेता येत नाही, ते ठेवता येत नाही, ठेवायची कुठे नेमकी, हा प्रॉब्लेम होतो नेमका. तर भाजीला आणलं होतं ना काल, तर त्यात जरा गाजर पण आले होते. आता भाग्यश्री म्हटली चला काहीतरी गोड वगैरे बनवू, तर आज बनवणार बघा गाजराचा हलवा. हा काय चाऊ चाऊचं चालू बघा आमचे खेळणं,
शाहूचं काय लपाछुपी खेळते ती.
लपाछपी खेळते. तर चालू आहे बघा आता मित्रांनो बनवायचं. चला या तुम्हाला दाखवतो. या मित्रांनो, गाजर घेत बघा, आता गाजराचा हलवा बनवायचा आहे मस्त एकदम. बघा गाजर वगैरे मस्त धुवून वगैरे घेतलेले आहेत. आता ते मस्त खिसायचेत बघा. इकडं बदाम वगैरे कापून ठेवले बघा भाग्यश्रीने,
कापते.
बदाम कापते बघा. एकटं चालू आहे खेळणं. काय करतो रे चावड्या? चाव ए काय करतोय? तर मित्रांनो बघा आज ऊन आहे कडक, जबरदस्त ऊन आहे बघा आज, कडक ऊन आहे. आज जरा उशिरा जाणार कामाला, 12 वाजता जाणार होतो कामाला. तर 12 वाजता जायचं होतं बघा कामाला, पण सकाळी सकाळी लाईट गेली 6 वाजता. लाईट गेल्यामुळं मोबाईल पण चार्जिंग नव्हते, कुणाची मोबाईल चार्जिंग नाही, सगळ्यांची चार्जिंग करायची राहिली. पॉवर बँकला थोडं चार्जिंग होतं, त्यामुळे म्हटलं चला 3-4 वाजता जाता येईल, लॉगिन करता येईल. तर तोपर्यंत म्हटलं काहीतरी बनवून खायला येईल ह्या गोष्टी. चालू आहे किसनं. बदाम वगैरे कापून ठेवले बघा आत्ताच.
ह्यांना कामाला लावलंय बघा मी.
टाईम लागतो बघा मी खिसायला, कारण तरी धार नाही ना याला, हे जुनं वेळ आमचं झालेलं आहे.
हात दुखायला लागला माझा. तरी भरपूर झाले.
1 किलो आणले होते ना गाजर आपण.
हां, 1 किलो आणलेले, त्यातले संपले रात्रीच. 3-4 खाल्ले आपण.
दोन दे तिला.
गाजर देऊ तुला?
धर. हे धर. धर रे.
सर्दी झाली आहे तिला पण लय.
चालू आहे बघा मित्रांनो, कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये मस्त तूप वगैरे टाकले. एवढं तूप?
हां, गाजर ना भाजून घ्यायचे तुपात.
गाजर तुपात भाजून घ्यायची.
हां.
इथं चालू आहे बघा खिसणं. बास ना बाबा, ते पण कसं खुर्ची उभा राहून फार खिसणं चालू आहे बघा.
तिला खिसता येत नाही. हां, झालं.
झाले बघा गाजर खिसून बिसून. आता मस्त कुकरमध्ये टाकते बघा आता त्या तापलेल्या आहे तुपामध्ये. आता किती वेळ ठेवा त्याला? शिट्ट्या किती द्यायच्या?
त्याला परतून घ्यायचं चांगला तुपामध्ये.
परतायचं.
हां, परतायचं, भाजायचं छान.
ठीक आहे. बघा मित्रांनो, हलव्यासाठी चिरलेले बदाम आम्हाला माहीत पण नाही. आता आम्ही करतो तर खायला लागली आहे.
आणि तिला दिलेले दुसरे बदाम खायला.
दुसरे मोठे दिलेले खात नाही.
चिरलंय, ती परत खायला लागली.
नको जेव्हा आता खाऊ, परत तुला देतो. हा
दुसरं देते मी तुला, चिरलेलं का खाती?
हो मित्रांनो, परत चालू झालं खाणं.
ते चांगलं मी तुपात घेतले भाजून. आता त्याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे.
त्यात काय टाक?
दुधातच बनवणार आहे मी हे. साईसोबत नाही नाही, सगळं नाही टाकणार, तेवढं लय होईल.
सगळं दुधाचं?
साईसोबत दूध टाकलं, पाणी टाकलं चांगलं नाही लागत, सगळं दुधातच बनवायचं. अजून थोडंसं दूध टाकू. हे बघा. बघा, इलायची,
अजून?
साखर टाकू, आपल्याला जेवढी टेस्ट पाहिजे तेवढं गोड.
बदाम घेतले.
त्यातले निम्मे शावणी खाल्ले. तिचं काय चाललंय बघा.
चालू आहे किरकिर. हां, त्याला बघायचं आहे बघा मित्रांनो.
अरे मी करू कसं?
करा. दे तुझ्याकडे उलत ना.
भाजते इथं. नाही नाही, भाजते, उलट गरम झाले ते.
त्याच्यामध्ये थोडंसं एक टाकते अजून.
आता
साई आहे ना त्याच्यामध्ये, साई पण टाकते थोडी. आता कुकर.
किती शिट्या आहे ना?
2 किंवा 3 शिट्ट्या देते, म्हणजे पटकन 5-10 मिनिटात होऊन जाईल आपला हलवा.
काय चाललं रे? हे दे रे तिला, दे तिला काढून.
नुसतं खुर्ची घेऊनच फिरते बघते इकडे तिकडे.
दे तिला काढून.
कोणते देऊ?
हा, मोठे दोन्ही दे.
हा, जरा अजून ते बी.
उतर खाली.
नुसती खुर्ची पाहिजे तिला. आधी सायकल आणली तशीच पडून येते.
बस आता खेळत. दोघांना घे मांडीवर. झाला बघा मित्रांनो, थोडं बाकी आहे अजून. किती वेळ झालं ठेवा झालं?
आता फक्त थोडंसं दूध राहिलं ना त्याच्यामध्ये, ते आटवून घ्यायचं.
शिट्टी किती मारले?
2.
थोडा वेळ अजून ठेवायचं बघा. झालं.
अजून एक 5 मिनटं फक्त हे दूध आहे थोडंसं ना, ते आटवून घ्यायचं आणि ते 5 मिनटात आटून जाईल.
थोडं बाकी बघा अजून.
गोड पण थोडंसं कमी आहे, थोडी साखर टाक.
तर मित्रांनो बघा, आलाय आता गाजरचा हलवा. मस्त बनवले बघा.
कसं लागते सांगा.
भारी.
छान लागते का?
एक नंबर. बघा कसे केस बांधलेत, मागं क्लिप लावलाय. मम्मीचे केस. हा मम्मी आहे का?
मला म्हणते, मला मम्मी म्हण, मी काम करते.
होय रे.
मम्मी, ए मम्मी, बघा मम्मी, मम्मी येते. मम्मी काय करते? काम करते. हे तिचे केस आहेत, असा क्लिप लावलाय डोक्याला. काय काम करते मम्मी? बघा, बापरे बापरे, मम्मीची केस बघा. मम्मी, मम्मी, भूक आली मला, भूक लागली मला, जेवायला दे, पटकन दे. तू काय करते असं उभं राहून? भांडे घासते का? तुला माहिती ना, तू मम्मी आहे ना? बस, घासलेली भांडी आहेत ते ठेव.
मम्मी, मला भूक लागली, मला जेवायला दे, मला जेवायला दे. मम्मी, जेवायला पाहिजे, लवकर दे, मला भूक लागली. काय बनवलं जेवायला मम्मी? बापरे, मम्मीचे केस बघा. अरे बापरे, अरे बापरे. शू. हं? मम्मी.
काय करते मम्मी? बघा मित्रांनो, केस केस बांधल्यात, केस बांधून क्लिप लावलाय आणि अशी करते डोकं.
मम्मी आहे ती पप्पा.
तर मित्रांनो बघा, आत्ताच उठलो झोपेतून, 4:30 वाजलेले, 3 वाजता जायचं होतं, पण पडलो होतं असंच, झोप लागून गेली बघा. लाईट पण गेली होती आणि सारखी झोप मोड व्हायची, त्यामुळे आपल्याकडे काही बारका फॅन, तो बारका फॅन लावला होता, त्याची पण चार्जिंग संपली. तर म्हटलं आता उठलो बघा, आता 12 वाजता झोपलो होतो, 12 साडेबाराला, आता मागाशी उठलो. तर मित्रांनो बघा, आता पाऊस यायला लागलेला आहे, ते बाहेरचं वातावरण पण खराब आहे.
बघा ना, पाऊस पडायला लागलाय. असं व्हिडिओ दिसत नसेल बघा, इथं इथं बघा, आपल्या याच्यावर पाऊस पडतोय.
पावसाचं वातावरण झालं, भरून आले बघा खाली आमच्या इकडं, पडायला लागला पाऊस हळूहळू हळूहळू हळूहळू. आता कामाला कसं जायचं काय कळा ना.
लाईट तर सकाळपासून गेली आहे 6 वाजल्यापासून.
जाऊ कोण आहे? हां, श्रीजा, श्रीषा. फोन काय सुटत नाही बघा. पाऊस वाढला बघा मित्रांनो, येतो का आवाज तुम्हाला? वाढला आता, हे काय गरज पण आवाज येतो. तर मित्रांनो या जेवण करायला. 4:30 4:45 वाजलेत बघा. थोडंसं खावं म्हटलं तर काय होतं आहे, कामात गेलं भूक लागते. हे काय चावचा पण चालू आहे आमचं खाणं आता. या सर्वांनी खायला.
चपाती पाहिजे अजून? थोडंसंच पडलाय पाऊस, पण वातावरण बघा कसं झालंय. हे टेरेसवर ना, घराच्या मागचं.
आमच्या तिकडे जास्त शेतीच आहे. हे शेवग्याचं झाड आहे. आणि हा बघा, मी लसूण ठेवला होता वर आणि अचानक पाऊस आल्यामुळं ना मला माहितीच नाही, आत्ता लक्षात आलं. आणि पाऊस पण काय लई पडला नाही, 2 मिनटंच पडला, पण माझ्या लक्षातच नाही वर येऊन पटकन काढायचं. तर भिजला तर नाही येतो, पण चांगलं वाळला होता. चला ठीक आहे, आता काय करणार आहे. या विजा वगैरे पण कडक करतात. या किती छान वातावरण झालं. इथे थोडंसं झालं आहे पाऊस, पण तरी पण. हे बघा आमच्या आळूची पानं, कढीपत्ता वरण कसं दिसतो. कढीपत्ता खूप मोठं झालं, आळूची पानं पण लई वाढल्यात. जाते आता खाली.
तर मित्रांनो बघा, इथं आहे ना आपण आहे ना घराच्या कडेला आहे ना कोरफड लावलेली ही. हा बघा कढीपत्ता आहे. ही आहे आळूची पानं, ते झाडं लावलेत बघा. इथे मिरच्या आहेत, झेंडूची फुलं आहे बघा, हे झेंडूचे झाड आहे. तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झाले बघा मगाशी. आता 5:45 वाजलेले, टायमिंग झाला आता थोडा कामाला जायचं. तर जरा मित्राला पण जरा पानं वगैरे नेलं. हा तिथं आळू आहे ना मागे, कोरफड घेतली, आळूची पानं घेतली, कढीपत्ता घेतलाय.
आळूची पानं, कढीपत्ता आणि कोरफड घेऊन चाललो.
तर हे मित्राला पाहिजे होतं, हे घेऊन चालले बघा आता.
हां
मित्र म्हणाले बाबा ते घेऊन ये, काहीतरी कार्यक्रम आहे. म्हणलं चल बाबा आणतो, म्हणलं फोन केला ते.
हां, शाहूचं बघ काय चाललं.
चला मग.